श्री Guru Deva Datta. नंदीच्या कानात आपली इच्छा कशी सांगावी? आपण जेव्हा भगवान शंकराकडे आपल्या मनातील गोष्ट सांगत असतो, मी खूप दुःखी आहे, माझ्या जीवनात ही तकलीफ आहे बाबा, बेलपत्राच्या दोन जे पान असतात, एक छोटीशी दांडी असते, त्या ठिकाणी आपल्या करंगळी जवळील बोट आणि अंगठ्याने धरून जेव्हा आपण नंदीच्या कानात सांगू तेव्हा ते बेलपत्र नंदीवर तो हात ठेवून मग आपल्या मनातील इच्छा कानात सांगावी. ते बेलपत्र अशोक सुंदरीवर व्हावे. असे केल्याने देवाधिदेव महादेवांना पार्वतीचं ऐकावंच लागतं. शिवलिंगावर पहिले बेलपत्र वाहून त्यावर जल वाहिले जाते ते रोगमुक्तीसाठी. शिवलिंगावर आपण पहिले बेलपत्र वाहिल्यानंतर जल वाहत असाल तर ते रोगमुक्तीसाठी असते. खूप जास्त स्वस्त तकलीफ असेल तर पहिले एक लोटा दुधाचा आणि एक लोटा पाणी शिवलिंगावर बेलपत्र ठेवून मग समर्पित करावे. धी जीवनात अडचणी पड पडत असेल तर तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीत पडलो आहेत, तर एक समस्या सुटत नाही तर दुसरी समस्या येत असेल तर एक काम जरूर करा. बेलाच्या झाडाखाली मुळापाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायला सुरुवात करा. अपने आप काम अडचणी सुधारेल सुधार येईल. भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर थोडेसे उरलेले जल जर नंदीश्वराचा जो उठलेला पाय असतो त्यापाशी जल समर्पित करावे. नंदीच्या सीध्या कानात आपले डोळे बंद करून भगवान नंदिकेश्वराच्या कानामध्ये सुयशाचे नाव घेऊन जो आपली कामना हळू नंदीच्या कानात बोलून जातो त्याची मनोकामना तीन ते साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण होते. सुयशाचं नाव घेऊन नंदीश्वर त्याला शिवाच्या समर्पित करून देतात. शास्त्र सांगितलेले आहे की पत्रिकेमध्ये राहू केतू तुम्हाला दोष देत असतील तर एक सफेद फूल घेऊन एकवीस वेळा आपल्यावरून उतरून राहूचे स्मरण करून भगवान शंकराच्या चरणावर समर्पित करावे. जलाधारीतून पाणी खाली पडते त्या ठिकाणी राहू जिंदगीमध्ये कष्ट देणार नाही. पाच बेलपत्र, पाच फुलं, पाच दुर्वा, पाच लोटा जल ज्यांना सफेद आकडे सफेद आकडे का फूल जड या उपाय करून सुद्धा गर्भ राहत नसेल त्यांनी हा उपाय करायचा आहे. पाच सोमवार किंवा मग सात सोमवार शिवलिंगावर एक बेलपत्र, एक फूल, एक दुर्वा, एक लोटा जल अर्पण करायचं. परंतु एक बेलपत्र, एक फूल, एक दुर्वा, एक लोटा जल तुमरुजे तुमरुकाजी का नाव घेऊन समर्पित करून द्यावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय स्मरण करून परत तशीच पूजा पाच वेळेस करून घ्यायची आहे आणि मग पाचव्या पाचवं जल आचमन करायचे. प्रातकाळी ही पूजा करायची आहे. भोले बाबा संतान अवश्य देतील. जीवनात कधी समस्या आली तर त्या समस्येवर काहीच मार्ग निघत नसेल तर ज्या शिवमंदिरामध्ये तुम्ही पूजा करायला जातात, आराधना करायला जातात, ती शिवमंदिराच्या आसपास एखादे बेलपत्राच्या झाडाला शोधावे. त्या बेलपत्राच्या झाडाखाली जाऊन एक मुगाचा दाणा किंवा एक तांदळाचा दाणा तेथे जो कंकर पडेल असेल त्या कंकरला शिव म्हणून त्याला समर्पित करावे. लोटाभर जल समर्पित करावे आणि भोले बाबावर सोडून द्यावे. शिवमंदिरामध्ये वाहिलेले बेलपत्र तुम्ही घेत असाल तर ते बेलपत्र घेण्या अगोदर भगवान शंकराच्या समोर हात जोडून मला हा रोग आहे, ह्या रोगासाठी मला औषधीच्या रूपात द्या, तर ते बेलपत्र औषधीच्या रूपात भगवान भोलेनाथाकडून मागून आणा आणि मग ते खा. आपल्या शरीराला औषधी म्हणून लागेल. जर तुम्ही प्रदोष व्रत करू शकत नसाल तर तुमच्याकडून उपवास निघत नसेल तर तुम्ही मंदिरात पण जाऊ शकत नसाल तर मंदिरात दिवा लावा लावू शकत नसाल तर प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात आपल्याच दरवाजापाशी देवादिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी, धन प्राप्तीसाठी एक दिवा लावावा. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करा. यानंतर शिवचालिसा व शिवअष्टकाचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोमन पूर मनोकामना पूर्ण करतील. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. <coughs> यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा. नोकरीत संकटे येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.